संघटना महाराष्ट्र राज्य नांदेडच्या वतीने महाराष्ट्र शासनाने संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये पंधराशे रुपयावरून अडीच हजार रुपये केले, ते एक हजार रुपये वाढले. त्याचा आनंदोत्सव आज नांदेड अ, शहरामध्ये करण्यात आला. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून, फटाक्याची आतिषबाजी करून तिथे आनंदोत्सव साजरा केला. नऊ जुलै नऊ जुलै हा नांदेडच्या सकल दिव्यांग संघटनेचा क्रांतिकारी दिन आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये दिव्यांग हे अ, गनिमी कावा करून विधान भवन पावसाळी अधिवेशनावर धडकले होते. त्यावेळेस तिथे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे साहेबांनी पालकमंत्री तथा दिव्यांग कल्याण अध्यक्ष माननीय अतुलजी सावे साहेब यांच्याशी आमची बैठक घडवली. विधान भवनामध्ये आमची बैठक झाली. जवळजवळ तासभर चर्चा झाल्याच्या नंतर अ, अतुलजी सावे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की संजय गांधी निराधाराच्या मानधनात आम्ही वाढ करू आणि आमदार खासदार निधी हा खर्च करू. तसेच पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजीपासून अ, माजी मुख्यमंत्री तथा आमदार खासदार यांच्या घरावर सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने अधिवेशनामध्ये आम्हा दिव्यांगांचे संजय गांधी निराधार मानधन असेल वाढीचं आमचे प्रश्न मांडा म्हणून आम्ही माजी मुख्यमंत्र्यासह आमदार खासदार यांच्या घरावर आम्ही अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये आम्हाला माजी मुख्यमंत्री तथा अ, खासदार अशोकराव चव्हाण साहेब, त्यांची कन्या श्रीजया चव्हाणताई, तसेच अ, विधान परिषदेचे आमदार हेमंतभाऊ पाटील साहेब, तसेच उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की आम्ही संजय गांधी निराधाराच्या मानधनात वाढ होण्यासाठी आम्ही तुमची मागणी, आम्ही प्रश्न आम्ही मांडू. या अनुषंगाने त्यांनी त्यासह इतर काही महाराष्ट्रातल्याही काही आमदारांनी विधान भवन पावसाळी अधिवेशनामध्ये आम्हा दिव्यांगांच्या संजय गांधी निराधाराची मागणी लावून धरली होती. तर काल एक हजार रुपये वाढ केली आहे. हा एक हजार रुपयाची वाढ केल्यामुळे आज सकल दिव्यांग संघटना नांदेडच्या वतीने आज नांदेड शहरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून, मिठाई वाटप करून आम्ही हा आनंदोत्सव साजरा केला. यामध्ये वजिराबाद पोलीस प्रशासनाने सुद्धा सहभाग नोंदवला, तसेच पत्रकार बांधवांनी सुद्धा आपल्या वतीने आम्हा आमच्या याला सहभाग नोंदवला आहे.